एकाच जमिनीच्या तुकड्यावर राहतो म्हणून देश बनत नाही. तिथे राहणाऱ्या लोकांमध्ये द्वेषाची भावना असेल तर ते काही काळ एकत्र राहू शकतात, पण हे फार काळ शक्य नाही. मित्रांनो, या ओळी आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुस्तकातल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हुशार, दूरदर्शी आणि स्पष्ट विचारसरणी असलेले व्यक्ती होते. त्यांनी भारताला खोलवर समजून घेतले आणि जेव्हा मुस्लिम लीगने धर्माच्या आधारावर भारताच्या फाळणीची मागणी केली तेव्हा त्यांनी त्या मागणीमागची कारणे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्याचे विश्लेषण Pakistan और पार्टिशन ऑफ इंडिया या पुस्तकातून व्यक्त केले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मुस्लिम धर्माबद्दल काय मत होते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा आणि चॅनलला subscribe करा. अनेक भाषा, वेशभूषा, उपासना पद्धती आणि अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ असूनही भारत हा विविधतेने भरलेला देश असल्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिले. कोणताही समुदाय भारतापासून वेगळे होण्याविषयी बोलत नाही. जरी अशी मागणी कोणत्या लहान गटाने केली असली तरी त्याला कोणत्याही मोठ्या गटाचा पाठिंबा मिळाला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मुस्लिमांमध्ये बंधुभावाची भावना फक्त मुस्लिमांसाठीच आहे. जेव्हा खिलाफत चळवळ सुरू झाली तेव्हा ही भावना अधिक दृढ झाली. ही चळवळ पूर्णपणे इस्लामी होती आणि याचा भारताशी काहीही संबंध नव्हता. मुस्लिम लीगला भारतातील बहुतेक मुस्लिमांचा पाठिंबा होता आणि जेव्हा मुस्लिम लीग पाकिस्तानच्या निर्मितीसाठी सहमत नव्हते तेव्हा त्यांनी डायरेक्ट ॲक्शन डे घोषित केला आणि सोळा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीसला डायरेक्ट ॲक्शन डे साजरा केला, ज्यामध्ये बंगालमध्ये चार हजारपेक्षा जास्त हिंदू मारले गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या पुस्तकामध्ये स्पष्ट लिहिले आहे की मुघलांच्या भारतावरच्या हल्ल्याचे कारण फक्त लूटमारच नव्हते, तर मुस्लिम नसलेल्या लोकांना इस्लाम स्वीकारण्यास भाग पाडणे हे होते. ज्यांनी इस्लाम स्वीकारला नाही त्यांची शिक्षा मृत्यूदंड होती. तर आमिष दाखवून सुद्धा इस्लाम स्वीकारला हे स्पष्ट करण्यासाठी त्यांनी अनेक उदाहरणं दिली आहेत. त्यावेळी कुराण इस्लाम मानणाऱ्या मोजक्याच लोकांकडे होते. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कुराण मिळाले असते तर त्यांनी नक्कीच त्यातून अशा आयाती दाखवल्या असत्या ज्यामध्ये कोणत्याही मार्गाने इस्लामचा प्रचार करण्याचा आदेश दिला आहे. गैरमुस्लिम लोकांना कोणत्याही प्रकारे मुस्लिम बनवण्याचा आदेश आहे, नाहीतर त्यांना मारण्याचा आदेश आहे. त्यांच्या पुस्तकात त्यांनी सांगितले की अजमेर काबीज करण्यासाठी मोहम्मद घोरीने मंदिरे नष्ट केली, त्यांच्या जागी मदरसे आणि मशिदी बांधल्या. पाकिस्तान और पार्टिशन ऑफ इंडिया या पुस्तकात एका ठिकाणी असे लिहिले आहे, कुतुबुद्दीन ऐबकने हजारो मंदिरे पाडली आणि त्यांच्या पायावर मशिदी बांधल्या. दिल्लीची जामा मशीद मंदिरातून सापडलेल्या दगडांनी बांधण्यात आली आणि तिकडच्या भिंतीवर कुराण कोरण्यात आले. ही मशीद सत्तावीस मंदिरांमधील दगडांनी बांधण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या पुस्तकात धर्मांतराबद्दल सुद्धा लेख लिहिला आहे. कुतुबुद्दीन ऐबकने बाराव्या शतकाच्या शेवटी हिंदूंना मुस्लिम बनवले. यातील एक घटना कोईल म्हणजे अलीगडमधली आहे, ज्यामध्ये पैशासाठी इस्लाम स्वीकारणाऱ्यांना सोडून दिले गेले आणि बाकीच्यांचा तलवारीने शिरच्छेद करण्यात आला. हिंदूंची आर्थिक प्रगती होऊ नये म्हणून त्यांच्यावर खूप जास्त कर लादण्यात आले. मोहम्मदच्या वेळी काफिरांची हत्या करून त्यांची मंदिरे उद्ध्वस्त करण्यात आली. इतकंच नाही तर त्यांची संपत्ती लुटून त्यांना गुलाम बनवण्यात आले.
त्या स्त्री पुरुषांची संख्या जवळपास पाच लाख होती. त्यांना गुलाम बनवून गजनीला पाठवण्यात आले. यावर प्रश्न असा पडतो की इतक्या मोठ्या हत्याकांडानंतर एवढी प्रचंड लूटमार, मंदिरांचा विध्वंस, मंदिरांची लूट, जिझिया कर, एवढा मोठा अपमान, यातून आपण काय शिकलो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुस्लिमांची मानसिकता समजली होती. म्हणूनच हिंदूंमध्ये जातीवादामुळे बराच काळ अपमानित होऊन सुद्धा त्यांनी मागासवर्गीय लोकांना इस्लाम स्वीकारण्याचा सल्ला दिला नाही. उलट ते स्वतः बौद्ध झाले आणि त्यांच्या मागासवर्गीय लोकांना बौद्ध धर्म स्वीकारण्यासाठी प्रोत्साहन दिले. आरक्षणाच्या मार्गाने मागासवर्गीयांची आर्थिक स्थिती हळूहळू सुधारली तर ते पुन्हा देशाच्या मुख्य प्रवाहात येतील अशी त्यांची कल्पना होती. हिंदू धर्मामध्ये आधीपासूनच अस्पृश्यता मानली जायची का, तर तसं नाही आहे. प्राचीन भारतीय इतिहासात कुठेही अस्पृश्यतेचा उल्लेख मिळत नाही. जातीय व्यवसायाची सक्ती इतिहासात कुठेच दिसून येत नाही. कुठेतरी समाजातील काही सत्ताधाऱ्यांनी स्वार्थापोटी अस्पृश्यता ही समाजातील एक विकृती जोपासली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपण खूप ऋणी असलो पाहिजे, ज्यांनी ही परिस्थिती समजून घेऊन समाजाला एक दिशा दिली. एका मोठ्या समूहाला इस्लाम धर्म स्वीकारण्यापासून वाचवले आणि मागासलेल्या लोकांना पुन्हा मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आरक्षण व्यवस्था बनवली. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.